ठाणे शहरामध्ये पंचेचाळीस वर्षांपूर्वी उभारण्यात आलेल्या गडकरी रंगायतन नाट्यगृहाच्या नूतनीकरणाचं काम करण्यात येत आहे. या नाट्यगृहाच्या दुरुस्तीचे काम पूर्ण होत असून आता तिथे बसवण्यात आलेल्या विद्युत यंत्रणेची तसेच ध्वनिक्षेपकाच्या आवाजाची पातळीची तपासणी येत्या दोन दिवसात करण्यात येणार आहे. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून बंद असलेले रंगायतन आता पंधरा ऑगस्टपर्यंत खुले होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. ठाणे शहराचा सांस्कृतिक केंद्रबिंदू म्हणून रामगणेश गडकरी रंगायतन नाट्यगृह ओळखले जाते. ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या मासुंदा तलावाच्या काठालगतच हे नाट्यगृह आहे. एकोणीसशे ऐंशीमध्ये या नाट्यगृहाची उभारणी करण्यात आली. या नाट्यगृहात नाटक तसेच इतर सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी नागरिक मोठ्या संख्येने येतात. नाटक पाहण्यासाठी येणाऱ्यांमध्ये ज्येष्ठ नागरिकांची संख्या मोठी आहे. या नाट्यगृहामध्ये उदवाहिकेची व्यवस्था नव्हती, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना जिने चढावे लागत होते, त्यामुळे त्यांची दमछाक होत होती. तसेच या नाट्यगृहाचे बांधकाम पंचेचाळीस वर्ष जुने असल्याने नादुरुस्त झाले होते. या बांधकामाची काही वर्षापूर्वी तात्पुरती दुरुस्ती करण्यात आली होती. आता नाट्यगृहात पुन्हा दुरुस्तीचे काम निघाले होते. त्यामुळे पालिकेने या नाट्यगृहाची तात्पुरती दुरुस्ती करण्याऐवजी त्याचे नूतनीकरण करण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी नगरविकास विभागाने निधी दिला होता. या कामामुळे गेल्या आठ महिन्यांपासून हे नाट्यगृह बंद आहे. त्यामुळे नागरिकांना मानपाडा येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर येथे जावं लागत आहे.